हो, पुणेकर या, गावरान पिठलं आमच्या गावाकडे तर तुम्हाला बनवून दाखवते.
गावरान पिठलं?
हो हो, खडकवाडी रामनगरचं पिठलं बनवून तुम्हाला दाखवते, या. हे का आता बोर्ड लावलेली कढई चुलीवर ठेवते. हे का आमचं सूर्यफुलाचं तेल टाकीते.
सूर्यफुलाचं तेल असतं आपलं?
हो, सूर्यफुलाचं असतं.
अरे वा.
गरम तेल होऊन देणार, कांदा टाकणार. हा शेतातला कांदा आहे. हे का शेतातल्या मिरच्या, लसूण शेतातला.
लसूण पण शेतातला?
हा, लसूण बी.
नमस्कार म्हणता, नमस्कार.
हो हो, नमस्कार.
काय नाव आपलं?
बायडाबाई.
बायडाबाई.
हा.
आणि हे तुम्ही पुणेकरांना मस्त असं पिठलं कुठे खाऊ घालताय?
पिठलं हो, पुणेकरांना पिठलं गरम गरम चुलीवरचं खाऊ घालतो.
अरे वा. हे काय केलं आपलं?
स्वतः बनवून.
स्वतः बनवून?
हो, जिरं टाकलं.
जिरं टाकलं.
हा, आता मीठ टाकणार.
अरे. मीठ?
हा, टाकते ना. शेतातलं नाही आहे, कढीपत्ता शेतातला. आमच्या इकडे सगळं चुलीवर बनवतो आम्ही.
चुलीवर बनतं सगळं?
हो, चुलीवर बनवतो.
अरे वा.
सगळं चुलीवर बनवितो आम्ही. हे का आमच्या आजीनी मला खेडेगावला पिठलं बनवायला शिकवलेलं आहे आणि आमची आजी सगळं शिकवायची चुलीवर करायला.
हां, चुलीवर करायला.
हा, मग त्याच्यामुळं आम्हाला सवय झाली चुलीवर स्वयंपाक करायला.
अरे वा. पण त्या निमित्ताने आज पुणेकरांना चुलीवर तुमच्या हातचं खायला मिळणार आहे.
पिठलं चुलीवरचं पुणेकरांना पिठलं खायला घालणार.
अरे वा.
आता हळद टाकणार.
हळद?
हा, घरची हळद. हे का आमची घरची हळदच आहे. तेव्हा का हे का ही हळकुंड आम्ही घरी बनवतो. याची हळद घरीच बनवतो आणि घरी आम्ही वापरतो.
अरे वा.
आम्ही दुकानची हळद वापरत नाही.
मग तुम्हाला काहीच लागायचं नाही बाहेरचं.
हो. कांदा मिरच्या भाजून घेणार. आता पाणी वाटणार. शेतातली आपल्या कोथमीर. पाण्याला उकळी आलेली आता. आता पीठ टाकीते.
ते कंटिन्यू हलवत राहायचं.
हा,
त्याच्या गुठळ्या नाही होऊन द्यायच्या.
गुठल्या एक नाही आता कमी होत्यात. का हे गुठल्याचं पिठलं गावरान.
मग पहिल्या पाहुणा आला की झटपट काय बनायचं आपल्याकडे? काय बनवून?
पिठलं.
पिठलंच.
पिठलं झटपट पिठलं.
झटपट बनतं पिठलं.
हो, हे असं चवीला पिठलं खूप चांगलं लागतं.
अरे वा वा, दिसतंय तरी
ह्या असं उकळीमध्ये टाकलेलं पिठलं खूप छान लागतं. हे असं कोरडं पीठ टाकायचं आणि हटायचं. चुलीवरचं पिठलं, गावरान पिठलं, अर्धी भाकरी जास्ती माणूस गरम गरम भाकरी जास्ती खात्यात.
खाते.
हा, पुणेकर आले तर झटपट पिठलं आम्ही बनवून देतो.
झटपट बनवून देता?
झटपट बनवून देतो.
अच्छा, म्हणजे आजी तुम्ही पुणेकरांसाठी ते जेवण बनवून देणार?
बनवून देणार तयार लगेच चुलीवर.
अरे वा.
हो.
म्हणजे पुणेकरांना आता तुम्हाला कॉन्टॅक्ट केला, पत्ता तुमचा जो आहे त्याच्यावर आले तर पुणेकरांना मिळणार आहे खायला?
हा, लगेच लगेच बनवून देणार, समोरासमोर बनवून देणार चुलीवर.
अरे वा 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 वा.
चुलीवरच्या भाकरी, चुलीवरचं पिठलं, पापड, ठेसा
समोर समोर बनवून देणार, तू सर्व पण करणार.
समोर समोर करून देणार.
अरे वा. म्हणजे पुणेकरांना खाली मी काय पत्ता दिलेला आहे आणि नंबर पण दिला, त्यावर कॉन्टॅक्ट केला तर भेटून जाईल.
हो हो, भेटून जाईल.
ह्या का पिठलं तयार झाले. आता बाजरीची भाकरी गरम गरम खायला देते. आता याला कसं बुडबुडे छान आल्यात, तर बाजरीची भाकरी गरम गरम करून खायला देते. मग खाऊन बघा, टेस्ट बघा, मग मला सांगा कसं लागेल झाले ती. हे का आता भाकरी थापते मी, पाणी लावते. हो का, निखाऱ्यावर भाजल्यावर त्याला वेगळीच चव येते. असे भाजल्यावर पापड भाजून घेऊया निखाऱ्यावर. दम आता तुला थाळी लावते. गरमागरम पिठलं चुलीवर केलेलं आहे ना, त्याच्यामुळं चवदार लागतं. ही पापुत्र आलेली भाकर राळावरची. हे का आता थाळीमध्ये गरम गरम भाकरी ठेवते. इंद्रायणी तांदूळ शेतातले आमची राईस ही गरम गरम आता ताटामध्ये ठेवते. हे बघ, गरम गरम पापड हा रवारचा हे बघ ताटामध्ये ठेवते. हे आपला ठेचा, त्यात लसूण, जिरं, मीठ हे टाकलेलं ठेचलेलं आहे. ही आपली खोबऱ्याची चटणी, ह्यामध्ये लसूण टाकला आहे, लाल हिरव्या मिरच्या आणि जिरं आणि तेल, सुरवे तेल टाकून परातलेली. हे का हे घरी मी लिंबाचं मिरच्या, लिंबू, लसूण हे टाकून मी घरी बनवते लोणचं, लिंबाचं लोणचं. हे आम्ही हे तूप टाकतो, घरचे बनवलेलं तूप आहे हे. इंद्रायणी राईसवर तूप टाकतो. ह्या सीजनमध्ये आपण कैऱ्या देत असतो. ह्या का गावरान पिठलं भाकरी आमची तयार आहे, ही घ्या.
अरे वा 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 मंडळी, पुणेकरांना आणि इतर मुंबईकर हायवेने चालला आहे तर तुम्हाला इथे मस्त अशी पिठलं भाकरी मिळेल. आजीने बनवली तर लाजवाब पद्धतीने आणि चुलीवरची आहे. सांगितलं तर आजीने काय ठेवताना काय काय ठेवलेलं आहे. जबरदस्त अशी पिठलं भाकर तुम्हाला कुठेही मिळणार नाही मंडळी. पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय. आता खायचं तर अजून वेगळं पुढचंच आहे. रामनगर खडकवाडी, इथे खडकवासला धरण जवळच आहे. तुम्ही तिकडे पाहू शकता जबरदस्त नजारा आहे. तिकडे सिंहगड आहे आणि इकडे पूर्ण टोटली ना डोंगराळ प्रदेश आहे आणि निसर्गरम्य वातावरणात मंडळी. आणि इथे एवढी थंड हवा लागते ना तुम्हाला, इथे जेवणाचा एक वेगळाच नजारा आहे. आणि आजींनी एवढ्या चुलीवर तर एवढ्या प्रेमाने आपुलकीने बनवून दिलंय. म्हणजे ट्राय तर केलंच पाहिजे. म्हणजे ट्राय करूया. एकदम क्रिस्पी अशी पापुद्रा आलेली भाकरी बाजरीची. इकडे मस्त असं घरगुती पदार्थामध्ये, शेतातल्या पदार्थामध्ये बनलेलं पिठलं.
लाजवाब. अगदी तो गावरान बाज असतो ना, तो तुम्हाला इथे मिळेल आणि निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला अनुभवायला मिळेल. उन्हाळ्यात तरी बघा तुम्ही, एवढं सुंदर दिसतंय. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तर काय असेल. वा, मग इकडे पापड, चुलीवर भाजलेला मस्त पापड. आता सीझन आहे तर कैरी पण मिळते. जर तुम्हाला कैरीला आवडत असेल तर कमेंट करून सांगा कशी वाटते कैरी. सुपर. आणि भरीत भरमध्ये तुम्हाला इथे ठेचा मिळेल. तो पण शेतातल्या मिरच्या टाकून बनवलेला ठेचा. झणझणीत एकदम. आणि म्हणजे मी ठेचा ठेचा खातो, मला ते मग सुगंध येतोय लोणच्याचा, लिंबू आणि ते ट्राय करूया, म्हणजे लोणचं ट्राय करूया. आणि मस्त मुरलेलं दिसतं एकदम. हा हा हा, सुपर. आंबट तिखटचं जबरदस्त. आणि आजीने एकदम हाताने कांदा फोडला. हे तुम्हाला खूप रेअर पाहायला मिळेल, तुम्हाला इथं अनुभवायला मिळेल. खाली पत्ता दिलेला आहे, नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करायचा, इथे यायचं. पुण्यापासून आता हाकेच्या अंतरावर आहे, तुम्हाला 15 मिनिटाचा रोड मिळून जाईल इथे. या म्हणजे ट्राय करा आणि आजींची मेहनत आहे, आजींसाठी व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि या जेवणाचा आनंद घ्या. नक्कीच तुम्ही सॅटिस्फाय होताल. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो टाटा, बाय, टेक केअर.